सकाळी 4:30 वाजता, 4 ते 4:30च्या दरम्यान आरोपी आणि त्याची पत्नी, त्यांची मुले ही घरामध्ये झोपलेली होती आणि सकाळी 4:30 वाजता त्या आरोपीने स्वतःच्या पत्नीच्या गळ्यावरती वार केल्याने ती ओरडली, किंचाळली. त्यामुळे त्यांची मुले जागी झाली. त्या सदरचा प्रकार पाहून वडिलांच्या हातात चाकू आणि आई रक्तबंबाळ अवस्थेत पडलेली पाहून मुले घाबरली, ओरडली. मदतीसाठी त्यांनी आरडाओरड केली. त्यावेळी आरोपीने त्या मुलांना देखील गप्प बसण्याची धमकी दिली, नाहीतर त्यांना देखील मारून टाकेन असे म्हणाला तो. त्यानंतर मुलांचा आवाज ऐकून शेजारी राहणारी घरमालकीण त्या ठिकाणी येऊन त्यांनी दरवाजा वाजवला, तर त्यावेळेला आरोपीने काही झाले नाही असे त्यांना सांगितले. परंतु मालकीन यांनी दरवाजा वाजवत राहिला व दरवाजा उघडण्यास सांगितलं असता दोन्ही मुलांच्यातील मोठा मुलगा यश यांनी दरवाजा उघडण्यासाठी उठला असता आरोपीने त्याच्यावर चाकूने वार केला. तो गळ्यावर झालेला वार चुकवत असताना त्याच्या बोटाला जखम झालेली आहे. त्यानंतर जखमी अवस्थेत पडलेली पत्नी ही स्वतः उठून तिने दरवाजा उघडला आणि त्याच ठिकाणी ती कोसळली. उघडलेल्या दरवाजातून मुलांनी लगेच बाहेर आले आणि सुरक्षित राहिले. त्यानंतर त्याच वेळेला पोलीस देखील घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मुलांना देखील सुरक्षित ठेवले आणि आरोपीला ताब्यात घेतले. जखमी महिलेला लगेच पोलीस गाडीतून हॉस्पिटलला घेऊन गेले आणि तिच्यावरती लगेच औषधोपचार डॉक्टरांच्याकडून सुरू करून घेतले.